हे डोक्याचं.
आमचा चहा झालाय आता. तुला काय झालं तुला हसतीस? हसायला येतं. जेवतोय. शाळेत आलोय आम्ही आत्ता. परीक्षा चालू आहे, अभ्यास कर. ट्युशनवरून आलाय आत्ताच.
झालं.
सारखा म्हणतो झालाय झालाय अभ्यास.
ट्युशन.
हा बोल बोल.
नाही सांगत.
पप्पा बघ काय करते मग.
क्लासमध्ये बघते.
मग क्लासला जायला पाहिजे ना. घरी काय करता?
काय क्लास?
क्लास लावला नव्हता, झोपायचा नुसता, अभ्यास काहीच करायचा नाही. क्लास नको का मग? सगळे क्लासला जातात सगळे.
जाऊन किती पोरं आहेत आमच्या वर्गात क्लास?
जात नाहीत ना? जात नाहीत.
हो.
हां, का जात नाहीत? त्यांची हुशार असतील. हा अभ्यासच करत नाही मग.
मी घेईल माझं मी बघू.
काय घेणार आहेस तू सांग? काय तू काय बघून घेणार आहेस?
बघेल माझं.
काय बघणार आहेस? ठीक आहे, तू कमव आणि तुझं तू बघ, कळलं का? जा कामाला जा, पैसे कमव, म्हणजे कळतं काय चीज आहे ते, समजलं का? मग तुला कोण कपडे कोण आणून देते, चपल्या कोण आणून देते, खायला कोण देते ते बघते, मग राहायला घरात कोण देते ते बघते. जा कामाला जा, पैसे कमव आणि तुझे तू शाळा शिक, कळलं का? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आत्ता आहे ना मटकी बनवली काळ्या तव्यात थोडीशीच, आणि हा भात मी शिजवून घेतलाय, तो फ्राय राईस सारखा असा परतणार आहे. आणि उद्या सकाळी मला आहे ना ह्या गोधड्या धुवायच्यात. आतमध्ये पण मी दोन भिजत घातलेत आणि तुम्हाला दाखवते बाहेर काय चाललंय.
माझं ना
इथं अभ्यास चालू आहे, परीक्षा आहे, आणि ही पण अभ्यास करते.
तिला दाखव.
तिला दाखवून हिला दाखव. तू काय लय हिरो लागून गेलायस का?
माझं कशाला काढ? माझं कशाला?
तर हिरो लागून गेल्यासारखा आहे कसं. तर उद्याच्या भाजीला ही छोले आणलेत आणि थोडीशी मटकी केली, त्यातली थोडीशी राहिली. काय हे दोन्ही पण मला करायचे उद्याच्या भाजीसाठी सकाळी डब्याला. आणि तुम्हाला एक सांगायचं, तर मी एक साडी आणली तुम्हाला दाखवायची. दुपारचं टायमिंग आहे, म्हणजे झोपच लागली. म्हणजे शाळेतनं आली, गोधड्या धुतलेल्या होत्या तेव्हा म्हणजे वाळत टाकलेत बाहेर, तर भांडी नाही राहिले, पसारा, झोपच लागली माझी. मैत्रिणीच्या मुलीला साडी घ्यायची सँडऑफसाठी, त्यांची दहावीस सँडऑफ आहे म्हणून.
आणि साडेतीन वाजलेत आत्ता. मला शाळेत जायचं अजून, भांडी घासायचे, कपडे पण राहिले तसे. सकाळी गोधड्या हे धुतल्या, तीन गो धुतल्या ना एकदम. स्वयंपाकही झाला आणि शाळेतनं आल्यावर जेवली आणि थोडंसं जरा म्हणलं झोपते, तर उशिरा झाला. म्हणलं व्हायचं अर्धा तास झोपते, तर उशिराच झाला. तर भांडी घासायचे, भांडी लय पडले. भाजी मटकीची केलती आणि म्हटलं काहीतरी दुसरं भेंडी करायला, तर केलीच नाही. शाळेत आल्यावर मला करायला लागेल परत. आणि मी भाजी घेऊन आली, तुम्हाला दाखवते. ही भाजी घेऊन आली मी. शाळेच्या तिथं एक गाडी आलेली, तीस रुपयाच्या दोन पेंड्या मेथीची आणि हे कोथिंबीरच्या दोन पेंड्या, मेथीच्या दोन पेंड्या आणि को कोबी आणलाय. शाळेची तिथे एक गाडी आलेली, तिथून जरा स्वस्त होतं ना म्हणून घेऊन आली. अजून ती मला भाजी पण नीट करायची आणि पसारा आवरायचं घरातले, आलंय कामं पडले ते अजून. आणि साफसफाई पण करायची. खराब झालं आहे सगळं, असं मन लागत नाही माझं. घाण जर घरात झाली ना मनच लागत नाही. तुम्हाला एक सांगायचं. आणि माझे पापड आहेत ना, काय माहिती काय पण त्याला अशा आळ्या झाल्या. ते उन्हात घालायला इथं ऊनसुद्धा नाही, काय करावं. पापड आहेत ना ते असे आळे झालेले, तुम्ही तुम्हाला दाखवेल नंतर ना.